हां, नमस्कार. जे माझ्या बाजूला बसलेले आहेत ते पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांचे ते 13वे वंशज आहेत. ही पत्रकार जी परिषद बोलवलेली आहे त्याचा उद्देश आम्ही पहिल्यांदा सांगतो आणि मग आपलं ते मनोगत व्यक्त करतील. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांचा जन्म 31 मे 1725 रोजी चौंडाळ, तालुका जामखेड, जिल्हा अहमदनगर येथे झाला. माळवा प्रांताचे सुभेदार मल्हारराव होळकर यांच्या त्या सुनबाई होत्या. त्यांचे सुपुत्र खंडेराव होळकर त्यांच्या त्या पत्नी होत. 1754मध्ये पतीच्या कुमेरच्या लढाईतील मृत्यूनंतर सासरे मल्हारराव यांनी सती जाऊ त्यांना दिलं नाही. अनेक मंदिराच्या त्या आश्रयदात्या होत्या. रोज जनता दरबार भरवणाऱ्या त्या जलकल्याणकारी राणी होत्या. सांस्कृतिक चळवळीला नेहमीच त्यांनी प्रोत्साहन दिलं. शेती व शेतकऱ्यांच्या उद्धारात फार मोठे योगदान त्यांनी दिलं. अनिष्ट चालीरीती व अंधश्रद्धेला त्यांनी कठोर विरोध केला. सर्व जाती धर्माशी आपल्याशा वाटणाऱ्या अहिल्याबाईंची प्राणज्योत 17व्या वर्षी मावळली. वाफगाव, जिल्हा पुणे येथील होळकरांचा भुईकोट किल्ला महाराजा यशवंतराव होळकर यांचे हे जन्मठिकाण. सुभेदार मल्हारराव होळकर यांनी हा किल्ला बांधला. किल्ल्याचे ऐतिहासिक महत्त्व फार मोठे आहे आणि पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांचे 13वे वंशज श्रीमंत भूषणराजे होळकर हे आज आपल्या समेत इथं उपस्थित आहेत आणि ते आपले मनोगत आपल्याजवळ व्यक्त करणार आहेत.
आज विशेष करून मला आपल्या सर्वांच्या समोर एक विषय महत्त्वाचा जो मांडायचा आहे, मी अगदी थोडक्यात मांडेन. पुणे जिल्ह्यामध्ये खेड तालुक्यामध्ये राजगुरुनगरच्या जवळ वाफगावचा किल्ला आहे. हा एक जुना ऐतिहासिक भुईकोट किल्ला असून आमच्या होळकरांचं ते मूळ गाव. सुभेदार मल्हारराव होळकरांनी तिथे तो किल्ला बांधला आणि ज्या योद्ध्याने सबंध देशामध्ये सगळ्यात पहिले इंग्रजांच्या विरोधात लढा उभारला ते महाराजा यशवंतराव होळकर, ज्यांना भारताचा नेपोलियन म्हटलं जायचं, त्यांचं ते जन्म ठिकाण आहे. आणि असं ऐतिहासिक महत्त्व असलेला हा किल्ला अनेक वर्षांपासून दुर्लक्षित होता, उपेक्षित होता. तिथं रयत शिक्षण संस्थेची शाळा भरायची. अनेक वर्षांपासून सबंध देशातल्या होळकर प्रेमींची ही इच्छा होती की हा किल्ला संवर्धित व्हावा, त्याचं जतन संवर्धन व्हावं. म्हणून आम्ही गेल्या 4-5 वर्षांपासून या किल्ल्याच्या संवर्धनासाठी प्रयत्न करत होतो. महाराष्ट्र शासनामध्ये 2017-18 पासून आम्ही हा प्रयत्न करत होतो. विविध गव्हर्नमेंट्स ज्या होत्या त्यांच्याकडे आम्ही हा पाठपुरावा करत होतो. मागच्या वर्षी रयतचे जे अध्यक्ष आहेत माननीय शरद पवार साहेब यांनाही त्या किल्ल्यावर नेऊन आणलं होतं आणि त्यांनी तिथं आम्हाला आश्वस्त केलं होतं की आम्ही रयतकडून कोणतीही अडचण या संवर्धनाला येऊ देणार नाही. पण त्यानंतर हा परत प्रश्न थोडे दिवस प्रलंबित राहिला. नंतरच्या कालखंडामध्ये आम्ही आदरणीय मुश्रीफ साहेबांना भेटलो.
मुश्रीफ साहेबांच्या माध्यमातून आम्ही आदरणीय दादांना भेटलो. दादा उपमुख्यमंत्री झालेले होते, पुण्याचे पालकमंत्री सुद्धा आहेत. दादांच्या जवळ ज्या वेळेला आम्ही हा प्रश्न किल्ल्याचा मांडला की अनेक वर्षांपासून देशातल्या सगळ्या होळकर प्रेमींची भावना या किल्ल्याला जुडलेली आहे, पण दादा याचं संवर्धन होत नाही आणि असा ऐतिहासिक महत्त्व असलेला किल्ला, आपण सगळेजण चौंडीला जातो, चौंडीच्याच बरोबरीने ह्या किल्ल्यामध्ये सुद्धा अहिल्यादेवींचं वास्तव्य झालेलं आहे, अनेक घराण्यातल्या वंशजांचं तिथं वास्तव्य झालेलं आहे आणि म्हणून हा किल्ला कुठेतरी संवर्धित झाला पाहिजे. दादांनी आणि मुश्रीफ साहेबांनी ही गोष्ट मनावर घेतली आणि मी त्यांचं अभिनंदन इथं करू इच्छितो की त्यांच्या प्रयत्नातून दादांनी मोजून 3 दिवसामध्ये या किल्ल्याच्या जो संवर्धनाचा मार्ग मोकळा करून दिलेला आहे. या किल्ल्याच्या संवर्धनासाठी एकूण 25 कोटीचं एस्टिमेट आहे, पण त्याचा जो पहिला टप्पा आहे 7 कोटी 20 लाख रुपये दादांनी ह्याला निधी मंजूर करून दिला जिल्हा नियोजनमधून आणि त्याचे आता टेंडरसुद्धा फ्लोट झालेले आहेत. त्याचं काम 6 जानेवारीपासून चालू होणार आहे. आता 6 जानेवारीच का, तर 6 जानेवारी हा महाराजा यशवंतराव होळकर यांचा राज्याभिषेक दिन आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या नंतर स्वतःला राज्याभिषेक करून घेणारा महाराष्ट्राच्या भूमीतला हा एक वीर योद्धा होता, ज्याने इंग्रजांच्या विरोधात लढा उभारला आणि म्हणून प्रत्येक वर्षी 6 जानेवारीला आपण वाफगावच्या किल्ल्यावर त्यांचा हा राज्याभिषेक दिन साजरा करतो. हा कोणताही राजकीय कार्यक्रम नसतो, सर्वांसाठी हा कार्यक्रम ओपन असतो आणि ह्याच कार्यक्रमाच्या निमित्तानं ह्या कामाचं भूमिपूजन आपल्याला तिथं करायचं आहे. मी अजून एक गोष्ट आपल्या सर्वांना सांगू इच्छितो की वाफगावकडे जाणारा जो रस्ता आहे त्याला सुद्धा माननीय अजितदादांच्या प्रयत्नातून 240 कोटीचा निधी तिथले जे स्थानिक आमदार आहेत दिलीपराव मोहिते पाटील साहेब त्यांनी मंजूर करून आणलेला आहे. त्यामुळं वाफगावच्या किल्ल्याचा जो प्रश्न आहे संवर्धनाचा आणि त्याचबरोबर त्याच्या कनेक्टिव्हिटीचा, हे दोन्ही प्रश्न अगदी कमी वेळेत तातडीने मार्गी लावल्याबद्दल आणि सबंध देशातल्या होळकर प्रेमींच्या भावनेचा आदर केल्याबद्दल मी माननीय उपमुख्यमंत्री अजितदादा आणि माननीय मुश्रीफ साहेबांचे अभिनंदन करू इच्छितो. आणि या माध्यमातून मी आज त्यांना इथं इन्व्हिटेशन द्यायला आलो होतो की आपण या 6 जानेवारीच्या कार्यक्रमाला तिथं किल्ल्यावर उपस्थित राहावं आणि त्या किल्ल्याचे जे संवर्धनाचं काम सुरू होणार आहे त्याचं आपण सगळ्यांच्या उपस्थितीमध्ये त्याची सुरुवात व्हावी, सगळ्या समाज बांधवांच्या उपस्थितीमध्ये त्याची सुरुवात व्हावी. धन्यवाद. आता आपले काही प्रश्न असतील आपण विचारा.
पूर्वी राज्य शासनाने याच्याकडे लक्ष दिलं नाही का? तुमचा पाठपुरावा तुम्ही करत असाल.
नाही, आम्ही सतत पाठपुरावा करत होतो, पण आता मी इथं कुणावर टीका करू इच्छित नाही. ज्यांनी त्यांनी त्यांच्या काळामध्ये प्रयत्न केले, पण ते ज्या वेळेला व्हायचं होतं आणि आपण ज्याला म्हणतो की एक इच्छाशक्ती, ती दादांनी दाखवली आणि ते अगदी चांगल्या पद्धतीनं काम मार्गी लागलं.
साधारण किती वर्षांचा आहे पाठपुरावा?
लोकांनी मारा घालणार काय काय म्हणजे त्याच्याबद्दल काय
8 एकराचा तो किल्ला आहे, त्याच्यामध्ये तटबंदी आहे पूर्ण किल्ल्याची. किल्ल्याला 3 मोठे प्रवेशद्वार आहेत. किल्ल्याच्या आतमध्ये एक राणी महाल आहे, त्याच्याबरोबर रायगडावर जशी राजसदर आहे तशी तिथं एक राजसदर आहे मोठी. त्या राजसदरेमध्ये पूर्वी त्या काळामध्ये दरबार भरायचा. तर ह्या पूर्ण किल्ल्याच्या तटाचं जी भिंत पडतीये त्या भिंतीची डागडुजी असेल, राणी महालाची डागडुजी असेल, राजसदरेची डागडुजी असेल, त्याचबरोबर किल्ल्यामध्ये लाइटिंग व्यवस्था आणि ज्या काही गोष्टी त्या वेळेला होत्या त्या पद्धतीनं त्याचं काम करण्यासाठी हा निधी दिलेला आहे.
पुरातत्व खात्याचं काही याशी संबंध येतो?
हो हो, पुरातत्व खात्याच्याच माध्यमातून ह्याचं संवर्धन होणार आहे, कारण आपल्याला त्या काळामध्ये जसा किल्ला होता तसाच तो पुन्हा करायचा आहे, त्यामुळे त्यांच्याशिवाय हे होणार नाहीये आणि जिल्हा नियोजनच्या माध्यमातून त्यांच्याच मार्फत हे काम होणार आहे.
साधारण किती खर्च किती अपेक्षित?
25 कोटी, मी स्वतः आर्किटेक्ट आहे, 25 कोटीचं त्याचं एस्टिमेट आहे. त्याचे ड्रॉइंग्स, त्याचे जे काय 3D वगैरे आपण सगळं लॉन्च केलेलं आहे, आपल्यापर्यंत ते पोचेल आणि साधारणपणे 2 वर्षात त्याचं काम पूर्ण व्हावं ही आमची अपेक्षा आहे.
किती दिवसापासून तुम्ही पाठपुरावा करत होता? कोणाकोणाला भेटला होता?
2017-18 पासून ह्याचा पाठपुरावा चालू आहे. त्यावेळचे मुख्यमंत्री देवेंद्रजींच्याकडेही आम्ही पाठपुरावा केला होता. नंतर पुण्याचे पालकमंत्री चंद्रकांत दादा होते, त्यांच्याहीकडे पाठपुरावा केलेला होता, उद्धवजींच्याकडे केलेला होता. पण ते अशी सत्कार्य जी आहेत ती होण्याचा योग कुठल्या तरी एका व्यक्तीचा असतो आणि दादांची जी कामाची धडाडी आहे त्याचा जर विचार करता आम्ही दादांच्याकडे ज्यावेळेला गेलो अगदी कमी वेळेत हा विषय त्यांनी मार्गी लावला.
Thank you, आभारी आहे. चांगली हे झालं.
प्रोत्साहन अनुदान आहे.
खुर्ची बदल. हां,
ते प्रोत्साहन अनुदान आहे 10,000 लोकांचे अजून पैसे मिळायचे आहेत आणि 32 आपल्या जिल्ह्यातली 32,000 लोक अपात्र ठरले.
नाही, या प्रोत्साहन अनुदानामध्ये झालं आहे काय की 3 वर्षाचं पीक कर्ज घ्यावं आणि त्यातलं किमान 2 वर्ष त्यांनी नियमित परतफेड केलेली असावी, अशी ज्यावेळी ही योजना जाहीर झाली त्यामुळं ती अट होती. आणि आपलं ऊसाचं पीक हे 1.5 वर्षाचं असतं, एका वर्षी 2 वेळा पीक कर्ज घेतलेलं आहे. ती तांत्रिक बाब आलेली आहे. परवा मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री महोदयांच्या निदर्शनास ही बाब आम्ही आणलेली आहे. आणि परवा मुख्यमंत्र्यांमध्ये भाषण करताना ज्यावेळा परवा विधानसभेमध्ये त्यांनी अवकाळीग्रस्त आणि सर्व शेतकऱ्यांना दिलासा देण्याचं भाषण केलं, त्यामध्ये याचा उल्लेख करून ते सगळ्यांना मिळेल अशा प्रकारचं आश्वासित केलेलं आहे. मला वाटतं हे सगळ्यांना मिळेल आता लवकरात लवकर.
पात्र ठरलेले 10,000 लोकांना अजून मिळाले नाही.
नाही, पात्र ठरलेल्या आणि अपात्र ठरलेल्या या सगळ्यांना लवकरात लवकर हा निधी मिळेल.
साहेब, सुप्रिया सुळेंनी आता एक प्रेस कॉन्फरन्स घेतली, त्यामध्ये असं सांगितलं की ते राज्य मंत्रिमंडळामध्ये गँगवॉर सुरू आहे, कोणी कुणाचं ऐकत नाही आहे आणि सरकारला पॉलिसी पॅरालिसिस झालेला आहे, अशी टीका.
आता आपण बघितलं असाल, आता आम्ही तर जाऊन आता 5-6 महिने होत आले असतील, तर इतके प्रचंड निर्णय घेतलेले आहेत. पॅरालिसिसची व्याख्या मला काय कळाली नाही. म्हणजे इतके मोठे निर्णय घेऊनसुद्धा जर अशी टीका होणार तर विरोधकांचं एक काम आहे टीका करणं, हे काम करणं हे आमचं काम आहे.
साहेब, पाटगाव धरणातून अदानी ग्रुपचं एक काम सुरू केलं आणि त्याचं काम आता सुरू झालेलं आहे. खरं तर स्थानिकांचा विरोध आहे त्या सगळ्या प्रकल्पाला. मात्र जंगलामध्ये ते काम सुरू झालं आहे. एका बाजूला संबंधित विभागाचे अधिकारी म्हणतात तसं मजली काम नाही किंवा तशा कुठल्याही कामाला मंजुरी नाही, मात्र दुसरीकडे झाडं तोडून तिथं काम सुरू झालंय आता.
कालपासून मला 2 शिष्टमंडळ भेटली. काल एक शिष्टमंडळ भेटलं, आज एक शिष्टमंडळ भेटलं. तर मी त्यांना आश्वस्त केलेलं आहे की त्यामध्ये माहितीच्या अधिकारात त्यांनी जी माहिती आणलेली आहे ती बाष्पीभवनानं खाली ते पाण्याचा साठा करणार आहेत आणि त्यामध्ये बाष्पीभवन जर झालं तर हे पाणी वापरायचं असं काहीतरी त्यामध्ये लिहिलेलं आहे असं त्यांनी मला सांगितलं. आता पाटगावचं पाणी कमी होणार नाही एवढी खबरदारी जिल्ह्याचे लोकप्रतिनिधी म्हणून आम्हाला घ्यावीच लागेल. आम्ही सर्व लोकप्रतिनिधी मिळून देवेंद्र फडणवीस या खात्याचे जे मंत्री आहेत जलसंपदा त्यांना आम्ही भेटू आणि त्यांना नेमकं ह्याच्यामध्ये काय प्रकल्प आहे आणि कोल्हापूर जिल्ह्याचं एक थेंबही पाणी जाणार नाही अशी आम्ही भूमिका घेऊ आणि त्या पद्धतीनं त्यांना भेटून याचं निवेदन देऊ.
बऱ्यापैकी त्या कामाला सुरुवात देखील झालेली आहे. आपला विरोध आहे. गेल्या काही दिवसांपासून भुदरगडमध्ये आंदोलन देखील सुरू आहे. आज तुम्हाला दोन निवेदन दिली, मात्र कुठेतरी उशीर होत असं वाटत नाही का? कारण तो प्रकल्प आता कुठेतरी तिथं त्या ठिकाणी त्याचं पूर्ण
नाही, आता एक कोकणात प्रकल्प चालू आहे असं समजलं आम्हाला. आता कोल्हापूर जिल्ह्याच्या पाटगावच्या पाण्याला धक्का न लावता ते खाली काय करत असतील तर आम्हाला माहिती नाही, परंतु पाणी आमचं जाऊ नये एवढी खबरदारी आम्हाला घ्यावीच लागेल.
साहेब, शहराच्या एका महत्त्वाच्या प्रश्नाकडे जरा गांभीर्याने बघायला पाहिजे की गेल्या 3 दिवसामध्ये विक्रमी भाविक आलेले आहेत, तुडुंब शहर भरलेलं आहे. अशा वेळी भाविकांना जी टॉयलेटची व्यवस्था आहे ती नाही आहे. आहेत ती 7-8 ठिकाणी टॉयलेट आहेत तर ती बंद आहे. यासाठी काहीतरी करणं गरजेचं आहे. आम्ही स्पॉट रिपोर्टिंग केल्यानंतर हा प्रकर्षानं उद्भवलेला प्रश्न आहे.
नाही, ठीक आहे. आता मी शुक्रवारी 11 ते 1 मी आता आढावा बैठक घेणार आहे महानगरपालिकेची आणि त्यानंतर पत्रकार परिषद घेणार आहे. तुम्हाला संपूर्णपणानं महानगरपालिकेचं 2-2.5 तासामध्ये सर्व आढावा घेऊन जे आपले मूलभूत आणि जे लोकांना समस्या भेडसावणारे प्रश्न आहेत ते निश्चित मी मार्गी लावेन,
साहेब, महिलांसाठी शौचालय कसं?
ते त्याचाही मी आढावा घेईन.
साहेब, सुनील केदारांच्या निलंबनावरून काँग्रेस आता आक्रमक झाली आहे. भाजप दुटप्पी भूमिका घेत आहे, कारण या अगोदर जे आमदार खासदार यांच्या बाबतीत जे घडलं त्यांच्या बाबतीत मात्र भाजपनं काही ॲक्शन घेतलेली नाही. मात्र सुनील केदार यांच्या बाबतीत जिल्हा सत्र न्यायालयानं जो निकाल दिला त्याच्या विरोधात अपील करायच्या अगोदरच त्यांचं निलंबन केलं आहे.
नाही, आता त्यांनी काय करावं मला माहिती नाही, परंतु 5 वर्षाची शिक्षा झाल्यामुळं त्यांचं 2 वर्षाची शिक्षा झाली, त्याच्यापेक्षा जास्त आमदारकी किंवा खासदारकी जाते एवढं मला माहिती आहे. आता ॲक्च्युली हे अपील केल्यानंतर थांबायचं असतं काय थांबायचं नसतं याची मला माहिती नाही, परंतु आता जे आता आलेलं आहे त्यांनी आता उच्च न्यायालयात जावं.
आज आपल्या हस्ते पोलिसांच्या ज्या गाड्या आहेत त्याचं वितरण झालेलं आहे. त्यानंतर आज तुम्ही बुलेट सवारी देखील केलेली आहे, काय सांगाल?
मी खासदारांच्या मागं बसून बुलेट स्वारी केलेली आहे.
साहेब,
नाही, आम्ही जिल्हा नियोजन मंडळाच्या वतीनं गेले 3-4 वर्षापासून अजितदादा त्यावेळेला उपमुख्यमंत्री होते आणि वित्त नियोजन मंत्री आणि RR Patil साहेब गृहमंत्री होते, त्यावेळेपासून पोलिसांना चांगली वाहनं देणं, कारण आता गुन्हेगारांच्याकडे BMW मर्सिडीजसारखी वाहनं आहेत आणि आमच्यासारखं तवेरा बिवेरासारखी गाड्या आहेत, त्या बदलून चांगल्या गाड्या देणं, शस्त्रास्त्र चांगली हे करणं, कारण त्यांच्याकडे AK-47पेक्षा जास्त अत्याधुनिक शस्त्र आहेत आणि आमच्याकडं डबल बार अजून बंदूक आहेत. तर आणि निवासस्थानं, विशेषतः पोलीस दलातील कर्मचाऱ्यांची मानसिकता जर व्यवस्थित राहायची असेल तर त्यांची निवासस्थानं चांगली असली पाहिजेत, त्यांच्या मुलाबाळांचं शिक्षण चांगलं झालं पाहिजे, यासाठी निवासस्थानं बांधणं, त्यांना चांगली शस्त्रास्त्र देणं आणि त्यांना वाहनं देणं हे आम्ही आता जिल्हा नियोजन मंडळातून निधी देतो आहे आणि मला वाटतं सगळ्याच राज्यामध्ये हा उपक्रम राबवला जातो आहे.
काल तुमची सर्किट हाऊसला बैठक झाली, मात्र त्या ठिकाणी शिंदे गटाचे काही महत्त्वाचे पदाधिकारी, नेते देखील उपस्थित नव्हते. नेमकं काय कारण?
नाही, शिंदे गटाचे 2 अध्यक्ष आहेत, त्यातले एक रवींद्र माने हे हजर होते आणि दुसरे जे खासदार दोन्ही होते, एक खासदारांचा वाढदिवस होता त्यामध्ये बाहेरगावी गेले होते धैर्यशील माने, एक खासदार तानाजीराव सावंत आरोग्यमंत्री आले होते, आबिटकर साहेबांनी ते त्यांच्या कार्यक्रमाला व्यस्त होते.
साहेब, त्याच कार्यक्रमाला आरोग्य विभागाचा कार्यक्रम होता. पालकमंत्री म्हणून आणि वैद्यकीय शिक्षण मंत्री म्हणून सुद्धा तुम्ही तिथं असणं अपेक्षित होतं, मात्र कार्यक्रमाला
मला निमंत्रित देण्यात आलं होतं, तानाजीराव सावंत स्वतः बोलले होते, आमदार आबिटकरांनी मला निमंत्रित दिलं होतं, माझे नियोजित दुसरे कार्यक्रम असल्यामुळं मी जाऊ शकलो नाही.
खासदारांच्या पाठीशी असं राहणार काय आत्मसंरक्षण?
हो, हे बघा, आमची भूमिका एक असते, ज्याच्यावर राहू ते निष्ठेनं.
साहेब, एका बाजूला इंडिया आघाडीतील नेते गौतम अदानीवर तुटून पडत आहेत, मोर्चे काढतायत. दुसऱ्या बाजूला काल शरद पवार साहेबांनी एका कार्यक्रमामध्ये जाहीर कौतुक केलं त्यांचं कसं बघताय या
नाही, आता ते सर्वश्रुत आहे. अदानी आणि पवारसाहेब यांचे संबंध हे फार जुने आहेत. म्हणजे मुळात मोदीसाहेब गुजरात राज्याचे मुख्यमंत्री होते, पवारसाहेब केंद्रात मंत्री होते. त्यावेळेपासून एक तरुण चांगला उद्योजक म्हणून कायमपणानं पवारसाहेबांनी त्यांना सहकार्य केलेलं होतं. त्या काळात आमच्या तरुण मंत्र्यांना घेऊन त्यावेळा एक मुंद्रा जे हे बांधलेलं होतं बंदर, ते दाखवायलासुद्धा आम्ही सगळे राष्ट्रवादीचे मंत्री त्यावेळेला गेलो होतो. त्यावेळेला मुख्यमंत्री होते आपले मोदीसाहेब गुजरातचे आणि अदानींनी बांधलं होतं. म्हणजे त्या दिवसापासून त्याचे संबंध आहेत. त्यामुळं एक तरुण उद्योजक म्हणून ते आज उदयाला आलेले आहेत आणि आता जगामध्ये जगप्रसिद्ध झालेले आहेत. ठीक आहे, आता त्यांच्याबद्दल काय मतप्रवाह आहेत काय आहेत ते आता त्याचं उत्तर ते देतील. दोघांचे संबंध चांगले आहेत.
साहेब, एका बाजूला इंडिया आघाडीमध्ये प्रकाश आंबेडकर येईल अशी चर्चा असताना प्रकाश आंबेडकरांनी राज्यातल्या सगळ्या जागांवर उमेदवार उभे करणार अशी घोषणा केल्याचं कळतं. पण याकडे कसं बघताय? तुम्हाला फायदा होईल का?
आता इंडिया आघाडीबद्दल आम्हाला बोलण्याचा काय प्रश्न नाही. आम्ही आहोत महायुतीमध्ये.
त्याचा परिणाम तुमच्यावर काय होईल?
नाही, आता एकत्र असते आणि एकत्र नसणं हा भाग वेगळा आहे. आता 2024ला नरेंद्र मोदी साहेबांना कोण अडवू शकत नाही.
साहेब, सी वोटरचा एक सर्वे आलेला आहे. आता जर लोकसभेचे इलेक्शन महाराष्ट्रामध्ये झाल्या तर मविआला 28 जागा आणि एनडीएला साधारणतः 20 ते 21 जागा मिळतील असा सर्वे.
आता तुम्ही एक्झिट पोल ते बघितले होते त्यावेळा, मध्य प्रदेश, राजस्थान, त्यानंतर छत्तीसगड, काय झालं ते बघितलेलं आहे. त्यामुळं हा तरी आता 6 महिन्यांनी होणाऱ्या निवडणुकीचा अंदाज आहे, त्यावेळी झालेला निवडणुकीचा अंदाज होता आणि तो कसा चुकला हे बघितलेला आहे आपण.
साहेब, कोल्हापूरच्या जागांबद्दल काही चर्चा बिर्चा काही सुरू झाली का?
हे बघा, 2 खासदार आता एकनाथ शिंदे गटाचे आहेत, त्यांना 2 जागा देण्याबद्दलचा पहिल्यांदा चर्चा झालेली आहे. आता नवीन बदलाबद्दलची मला काही माहिती नाही.
एका जागेसाठी आता चंद्रकांत दादा आग्रही आहेत असं समजतंय.
स्थानिक पातळीवरून काय मागणी नाही होणार तुमच्या पक्षाकडनं?
आमच्या राष्ट्रवादीकडनं स्थानिक पातळीवर काही मागणी नाही.
राजू शेट्टी यांच्या नावाची देखील चर्चा आहे. त्यांना देखील भाजपमध्ये जागा दिली जाईल अशी चर्चा देखील.
आता चंद्रकांत दादांना विचारा प्रश्न हा.
सरांसाठी एक प्रश्न आहे. खरं तर मधल्या काळामध्ये तुम्ही देवेंद्र फडणवीस यांच्या संपर्कात होता, कॅबिनेट जवळीक देखील वाढलेली होती, त्यामुळं भाजपशी तुमची वाढलेल्या जवळकीची चर्चा होती. आता तुम्ही जाहीरपणानं अजितदादांचं कौतुक करताय, एकनाथ वायकरांना भेटलो मी यावेळी, पण अजितदादांनी काम केलं, हसन मुश्रीफांनी काम केलं, अशा पद्धतीचा दावा करताय. काय नेमका अर्थ आहे?
नाही, सगळ्यात पहिले आपण एक गोष्ट समजून घेतली पाहिजे.
की कुठल्याही पक्षाचे नेते असले तरी त्यांचं बेसिक काम काय आहे तर लोकांचे प्रश्न सोडवणे. ज्यावेळेला ते मुख्यमंत्री होते त्यावेळेला त्यांच्याकडेही आम्ही हे प्रश्न घेऊन गेलो होतो. आमची अपेक्षा होती की हे प्रश्न सोडवावेत. त्यांच्याबद्दल आजही तितकाच आदर आहे. आज दादा उपमुख्यमंत्री झाल्यानंतर पुण्याचे पालकमंत्री झाले, त्यांच्या माध्यमातून हा प्रश्न सुटला तर त्यांचंही कौतुक केलंच पाहिजे. जो काम करेल, आम्ही इथं आलोय माझ्या लोकांचे प्रश्न सोडवून घेण्यासाठी, आमची भूमिका नेहमीच ती राहिलेली आहे. जो आमचे प्रश्न सोडवेल त्याचं आम्ही निश्चित कौतुक करू.
आणि शेवटी अजितदादा आणि देवेंद्र फडणवीस एकच आहेत आता.
जरांगे पाटील ओबीसी मधनं आरक्षण मागतायत, त्याला ओबीसी समाजामधनं विरोध आहे. काय एकंदरीत तुम्हाला भूमिका?
नाही, आता ही आजची प्रेस होती ती आपण या वाफगावच्या विषयाला धरून घेतली होती. ओबीसीच्या विषयावर जे बोलायचं आहे ते मी 2 दिवसापूर्वी बोललेलो आहे, ते आपल्यापर्यंत आलंही असेल ही मी अपेक्षा ठेवतो. मला इतकंच म्हणायचं आहे की सर्वांनी, राज्यकर्त्यांनी आणि जे कोणी आंदोलनं करतायत त्या सगळ्यांनाच हेच सांगायचं आहे की ही शिवछत्रपतींची भूमी आहे, ही अहिल्यादेवींची भूमी आहे आणि ह्याची जी सामाजिक वीण आहे ती अशा पद्धतीनं विस्कटवू नका. प्रत्येकाला न्याय दिला पाहिजे, त्यासाठी शासन नक्कीच प्रयत्न करेल.
Thank you.